डोंगराची गाडी घोंगराची घोंगराची रस्ता डोंगराची डोंगराची, राजा सर्जेची खिल्लारी जोडी ग माझं माहेर किंद्रवाडी. राजा सर्जेची खिल्लारी जोडी ग माझं माहेर किंद्रवाडी. पानसारे सोडून कर खोत लव्हार सुतार, पानसारे सोडून कर लव्हार खोत लव्हार सुतार, जाधव चोरगे मस्कर पाहुणा आलाय काटकर. जाधव चोरगे आणि मस्कर पाहुणा आलाय काटकर, तिची रेड्याची व जोडी, माझं माहेर किंद्रवाडी. गाडी घुंगराची रस्ता डोंगराची, गाडी घुंगराची रस्ता डोंगराची, राजा सर्जेची जोडी, माझं माहेर किंद्रवाडी. कक किंद्रे, कक किंद्रे आणि खोपडे, चव्हाण निस्कुळ आणि नावडे. कक किंद्रे आणि खोपडे, चव्हाण निस्कुळ आणि नावडे, आणि कलाबाईला लागली पैठणी साडी आणि माझं माहेर का किंद्रवाडी.
ओहो, वन्स मोर, वन्स मोर.
अण्णा, खूप खूप धन्यवाद.